तर नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आम्ही 5-6 दिवस धावपळ करत होतो टेरेसवरची. रोजचे रोज तुमचे व्हिडिओ तुम्हाला येत होते. तर व्हिडिओ येत होते तिथं काय येत होते, कुरडया, पापड्या, ज्वारीच्या पापड्या. हे आम्ही सलग 8 दिवस झालं करत होतो. शाबूच्या पापड्या, बटाटे वेफर्स, बटाटे चकली, ज्वारीच्या पापड्या, रव्याच्या पापड्या.
ताई चकली.
हा?
हे झालं आता बस ना.
हा, तर असं हे चालूच होते आमचे कामं. तर हे आम्ही रुखवताचं घेतलं होतं एवढं. हे तुम्हाला दिसतंय आता घमेले भरलेले. तर हा सगळा रुखवत चाललाय आपला ह्याला कराडला. तर रुखवताची ऑर्डर घेतलेली होती. तर आता ही पूर्ण ऑर्डर झाली. तर आज ही आम्ही ऑर्डर पूर्ण देणार आहे. तर आज पॅकिंगचं चाललेलं आहे. तर मुंबईतून पुण्याची पण दोन आहेत, त्यांची पण पॅकिंग करायची. तर असं हे रुखवताचं सगळं जसं पाहिजे तसं ताईंनी सांगितलं तसं भेटेल. ज्याला कोणाला रुखवत पाहिजे असेल तर
त्यांनी ऑर्डर करा.
ऑर्डर करा. दम लागला मला, फास्ट लय बोलले ना मी. तर रुखवत पण आपल्याकडे मिळून जाईल, तुम्हाला जे काय पाहिजे ते.
हा, उन्हाळी रुखवत, अजून फराळाचं रुखवत सगळं भेटेल आपल्याकडं.
नंबर पण देते मी त्याच्यावर तुम्हाला. हा, सगळं. आणि वेपर्स पण बघा छान झाले. वेपर्स पण द्यायचे त्यांना सगळे. कलरचे नको बोलले ते, असे हेच द्या. त्या शाबूच्या पापड्या आहेत, पुन्हा ह्या रंगीत त्या रव्याच्या पापड्या, कुरड्या आहेत
ह्या रव्याच्या पापड्या, ह्या कुरडया, ह्या ज्वारीच्या कलरच्या पापड्या आणि ह्या इथं वाफेवरच्या पापड्या करून ठेवलेल्या.
त्या पण ज्वारीच्याच आहेत,
ह्या नगावर असतात आपल्याकडं.
त्या पण कलरच्या. आणि बाजरीच्या पापड्या इथं तीळ घालून सांगितलं होतं त्या ताईंची पण ऑर्डर द्यायची. आज सगळ्यांची ऑर्डर कंप्लीट करायची. ठीक आहे, ह्या तीळ घालून अशा बाजरीच्या पापड्या केलेल्या आपण. तर चांगले ह्या पण आहेत. बाजरीचे खारवडे आहेत, मटकीचे सांडगे आहेत, उडदाच्या डाळीचे पापड आहेत. पापड पण
बटाटा चकली आहे.
सगळं सगळं आहे. असे पापड झालेले आहेत. तर आमची खूप खूप म्हणजे खूप धावपळ झालेली आहे. आणि त्यात पुन्हा अजून प्लस हॉटेलवर जायचं, हे जायचं, नुसता गोंधळ. माझ्यामुळे ह्यांना पण पटापटा काम उरकावे लागते. सकाळी तर 7ला आम्ही टेरेसवर होतो. कुकर बंद करून आले, कुकर लावलाय.
हा,
लय दिवस झालं वरण भात नव्हता केला, त्यांना वरण भात करून द्यायचं. चला आता आम्ही पॅकिंग करतो. पॅकिंग करायला खूप उशीर होईल, तर व्हिडिओ मग उशीर होईल व्हिडिओला. काल पण आपल्या व्हिडिओला लय उशीर झाला, 3 वाजता व्हिडिओ गेला. रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं काही नाही गेला नाही लवकर. तर आता हा व्हिडिओ सोडून देते मी. तर नंबर घ्या आपला 9922689851 याला संपर्क करा. आणि व्हिडिओ तर तुम्ही रोज पाहताय, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर नमस्कार सर्वांना.
प्युअर क्वालिटीचं खायचं असेल तर प्युअर क्वालिटीचं जात्यावरचं दळलेलं आपल्याकडे मिळतंय.
हा हा, सगळं मिळतंय.
हा.
तर घ्या.